ही नांदेड स्टेशन आहे, इथं झोपलो होतो रात्री मी. आता आंघोळ करतो. तर बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. हां, व्हिडिओ तर चालू झाला का नाही खरं? तर ही दिसते ना समोर, ही huzur saheb nanded. ह्याला नाव कशामुळे पडलं असेल विचार केला कधी, हुजूर साहेब का दिले? तर इथं शीख लोक भरपूर आहेत. आता इथे शीख लोक एवढी जास्त का आले ती, तर ती कहाणी सांगतो तुम्हाला मी. तर शीख धर्माचं जे दहावं गुरु होते गुरु गोविंद सिंग, त्यांच्या वडिलांना औरंगजेबानं मारलं होतं भर चौकामध्ये. थांबा जरा, इथून पोहा घेतलाय, खात होतो. निम्मा पोहा खाऊन झाल्यावर मला शेंगदाणा भेटलाय. चला आता चालत चालत तुम्हाला का नाही ती गोष्ट सांगतो आता. तर एकदा काय झालं, तिथला पंजाबमधला जी एक हिंदू राजा होता त्याचं आणि आपल्या ह्या गुरु गोविंदाचं भांडण झालं होतं. ह्या शिवाजी चौकातून आपल्याला इकडे जायचं आहे गुरुद्वारा. इथे लिहिलं बघा गुरुद्वारा. चलो, गुरु गोविंद सिंग आणि ते हिंदू राजा भीमचंद यांची भांडणं झाल्यावर भीमचंदने काय केलं, औरंगजेबाकडे गेला आणि औरंगजेबाला सांगितलं की ही असा राजा आहे, ह्याला मारून टाकायचं आहे. मग काय, मुघलांनी हल्ले चालू केले, त्यांचे सैनिक वगैरे सगळे गोळा केले. जसं आपल्या शिवाजी महाराजांना मारण्यासाठी कसे प्लॅनिंग करायची ते की पन्हाळगडाला केलं, आठवतं आहे का? पुढची स्टोरी सांगतो, पण ही बघा जरा. चला स्टोरी सांगतो पहिल्यांदा. तर मग औरंगजेबाने काय केलं, जिथं गुरुगोविंद राहायचे म्हणजे आनंदपूरला पंजाबमध्ये, त्यांनी त्या ठिकाणाला वेढा घातला. वेढा घालून ती पूर्ण त्यांची रसद काढून टाकली. म्हणजे त्यांचं जेवण पाणी ज्या व्यापारी मार्ग होता ना ते सगळं बंद केलं. आता बाहेर आलो तिथनं, आतमध्ये काय जास्त व्हिडिओ काढू दिला नाही त्याने मला. ते आपलं थोडी ओळख काढली, यूट्यूब चॅनल नाही म्हणलं, तेव्हा त्यानं म्हणलं थोडा काढ मला बाहेरून व्हिडिओ, आतमध्ये तुम्हाला काढता येत नाही म्हणलं. आता जातो गोदावरीला, जिथं गुरु गोविंद सिंग आले होते ना. काही काळानंतर मग गुरु गोविंद सिंह दक्षिणेकडे आलं.
पण औरंगजेबाचं जे सैन्य होतं त्यांनी यांचा पाठलाग काय सोडला नव्हता, ह्यांच्यावर हल्ले चालू होते. आणि तेव्हा ह्यांचे 500 सैनिक होते, त्यातले 40च राहिले होते, बाकीचे सगळे मारले गेले होते यांचं. आणि ह्याच युद्धामध्ये त्यांच्यावर हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्या झाल्यामुळं त्यांना जी जखम झाली होती ना, त्या जखमेमुळं त्यांचा मृत्यू झाला. गुरु गोविंद सिंहांना माहिती होतं ना की आता माझा मृत्यू होणार आहे, मग तेव्हा त्यांनी एक गोष्ट सांगितली सगळ्यांनाच की माझ्यानंतर आता कुठलाच गुरु होणार नाही, कारण ते दहावे गुरु होते, त्यांच्या अगोदर 9 गुरु झाले होते. म्हणून उपाय म्हणून त्यांनी गुरु ग्रंथ साहिब हे ग्रंथ लिहिला. आता पण त्याच ग्रंथानुसार हा धर्म चालतोय.
क्या बोलूं, बहुत गुस्सा आता है भाई मेरे को. हाँ, देखना लोग कितनी मार के साथ थे, तो गटर साफ नहीं हो रहे, 2 साल हो गए. अरे ये बोल बोल के कराए, देखिए ये बाबा जी को बोल बोल के कराए. क्या बोलना, तेरे को दिमाग बहुत खराब हो गया.
आता कळलं का नांदेडला शीख लोक एवढी जास्त काय ते. ही गोदावरी आहे ना, हिला दक्षिणेची गंगा म्हणते ते, पण ही स्वच्छ आहे जरा. आता कपडे वगैरे सगळे धुवून टाकले ते दिसतोय आता थोडे ती हे पण धुवून टाकतो थोड्या वेळानं. ही मला मित्र भेटले ती गणू, हे किरणो, तुमचं नाव प्रदीप. ही बघा इथं अशा आंघोळी बिंघोळी चालू आहे ते. काय गणू काय सांगायचं तुला बोल. गणू आपला हे करायला त्याला पाड धुवासाठी ती
माझी पाठ घास बोलायला तर घासाना झाला.
ए गणू घास की पडतेची हा नंतर त्याला पैसे दे त्याला वाटलं तर परत.
लाज वाटायली का पोर आहे काय? एक क्वार्टर पास तुला चल घास.
बास ए क्वार्टर बघ म्हणले म्हणले ते म्हणले गणू लाजायला तो गणू लाजून गेलाय.
घास रे.
किरणो काय करतो आता?
ही गोदावरी नदी, इथं पाणी दाखवतो मी किती आहे.
बघ किती पाणी बघ, पाणी चेक करायला चालला. जा जा जा. किती तेवढं पाणी आहे काय?
हो.
तेवढं पाणी, जास्त पाणी नाही. ही गोदावरी नदी बघितलं ही.
ही पलीकडला गुरुद्वारा ही आम्ही मग त्यात गेलो. मग ते आम्हाला भेटली आपली मित्रमंडळी भेटलेली. कसली जिंदगी
जे लोक कंटिन्यू राहते फुटपाथला, तसं आपण राहू शकत नाही ना.
ना, तसं राहू शकत नाही.
का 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 आपण मराठी माणसं आहे.
बरोबर आहे.
आपल्याला स्वच्छ राहायची सवय, रोज आंघोळ पाहिजे.
रोज आंघोळ मला नाही, मला मी 3-4 दिवसाला आंघोळ करतोय.
जेवण नसलं चालतं आपल्याला, पण आंघोळ पाहिजे.
माझंच नाव जमत नाही मला, मी इकडं 3-4 दिवसाला आंघोळ करतोय मी. गणूचं काय ना, गणू रोज गणूची बी माझ्यासारखं दिसते.
गणू जुम्मा ती जुम्मा आहेत रे.
हा जुम्मा टू जुम्मा आहे काय?
गणू म्हणजे लकी माणूस आहे. त्याचे टेन्शन ना केस गेलेत बघा वरचे.
<laughs> जाग जाग केस जाग जाग बाबा.
हा का का तो टेन्शन खूप घेतोय. कावर त्याला बायकोची खूप आठवण येते.
नाही बायको बिको सगळे सोडले, आता सगळं सोडायचं,
बायकोने त्याला धोका दिल्याच्या नंतर तो डिप्रेशन मध्ये गेला.
तसलं काय करायचं नाही. आता आम्ही नाव का आता आता आपण मिळून सगळा डिप्रेशन घालवायचं.
ऍक्च्युली काय, तो ड्रिंक खूप करतो. ड्रिंक केल्याच्या नंतर
ती आता बंद, सगळं बंद आता. आता नुसता पैसा कमवायचा, दबा घे, पैसा पैसा एस्कोबार पैसा.
तो करतो पैसे कमवायचं काम, लाईफ मध्ये काहीतरी बनवायचं.
नाही खरं आहे, हे असं जिंदगी जगून काय फायदा नाही. किती दिवस मी आपण असंच करणार? पैसा आला की आपल्याला कुठं ना कुठं काय तर करायचं.
अरे उठा लवड़ा कपड़े चलना है, धूप लग रही है तुमको क्या है?
हे म्हणाले बाई धूप लागली म्हणून मग चला म्हणते तिथनं सगळ्यांना, धूप लागली म्हणते ती.
धूप नहीं धूप.
धूप म्हणजे ऊन लागलं, ऊन.
ऊन ऊन
हाँ,
मराठी लँग्वेज असं बोलायची. धूप म्हणजे ते.
ये मिक्सिंग है, मिक्सिंग है, मिक्सिंग. ये बहुत जगह गए ना, इसलिए उनको कपडे बिपडे वाळून झाले ते. आता पुढचं आता पुढे जेवण करायचं काय आता?
आता जाऊ, आता जेवण वगैरे करू आपण.
मग चला भाई मला आता जेवण करू. जेवायला आता कुठं कुठे जायचं?
जेवण जाऊ आता गुरुद्वाऱ्यामध्ये.
बघू आता गुरुद्वारामध्ये जातो, जेवण करतो आता. आता लंगरमध्ये जेवण केलं आम्ही मस्तपैकी. आता चाललो पुढच्या, आता पुढच्या वाटचालीकडे जातो आता मी. माझी केस त्या जुन्या पिक्चरमधल्या ह्यासाठी दिसायली ती अमरीश पुरीसारखी. आता कुठे जायचं?
आता जायचं आपल्या नदीवर.
हा डबल, ते डबल नाही तेवढं जायचं म्हणते आता.
तुमको फिरने डोक्यावर पडले.
डबल नाही आता दुसरे कुठे तर आयडिया सांग, दुसरे कुठले कुठे थांबायचं सांग.
जाऊन जिथं मुक्काम भेटला तिथं जाऊन झोपायचं आता.
आता जिथं मुक्काम, आता कुठं मुक्काम करतो आता? कुठे जायचं पण उन्हात नाही, लय वेळ उन्हात थांबून चालत नाही.
पगळतो आपण नाही फॉरेनहून आलोय आपण. हा
मी तरी फॉरेनवर होतो, मी आफ्रिकेचा वाटतो मी.
नाही, तू ते काय लोक
तेच की आफ्रिका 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 आहे, आफ्रिका तीच आफ्रिका आहे. केनियन आफ्रिकेचे निग्रो टाईप, निग्रो निग्रो म्हणतात नाही.
निघू निघू निग्रोहून आलाय,
युट्यूब आपल्याला बॅन करेल निग्रो म्हणल्यावर.
निग्रोहून आलाय तू.
एक दरवाजा इथला एक बाहेरूनच दाखवायची सगळे, बाहेरून दाखवायचं, आतमध्ये एंट्री नाही तसलं काय असलं हे करायला. डायरेक्ट त्यांचं तसे चाकवा आणते, डायरेक्ट आणते तलावारच घालते दिली.
तलवारच घालते ते डायरेक्ट पोटात.
वाहेगुरुजी फतेह करत, वाहेगुरुजीचा खालसा, वाहेगुरुजी दी फतेह म्हणत.
दिसतं ना, इथे सगळी जगदुनिया माणसं सोडून आलेली माणसं आहे ती, त्यांच्यावर मी झोपलो होतो इथं.